नमस्कार मंडळी, मी पूर्वी पूर्वी प्रकाश या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आम्ही काजी तिला अळी घालू, कणगी वगैरे असा काय नाही काय. चला आज तुमका त्या दाखवत आहे. खणांतर झाला आता. आता वळी घालूची कामं आहोत. वळी म्हणजे छोटे छोटे असे गादी टाईप करून घेणार. दाखवते. हे असे छोटे छोटे गादी तयार करणार. 3 गादे तयार होते त्याच्यात. ह्याच्यात कणगे लावून घेतला. ते कसे कोंब इले ते आता ह्याच्यात लावून घेणार असे.
आधी करू नको.
एवढा बस.
जरा खोल गेली तरी काही नाही.
हे बघा असे हे कणगे याच्यात घालून घेतले. आता ते त्याच्यावरती माती टाकून घेतले, बुजवून घेतले त्यांका. असे ठेवते अशा प्रकारे. चला तर मंडळी, हे कणगे लावून झाले आहेत, पण आता ह्या जशाक तसा टिकाण राहावा खव्या त्याच्यासाठी आता हे सर भोवताली वय करून घेतला, म्हणजेच कुंपण करून घेतला. कारण आम्ही कधीतरी काळा माळान एकदा काजीत येतला, आता खत घालूक येऊ तेव्हा, तोपर्यंत ढोरा काय ठेवची नाही का, म्हणून वय करतला. आता खूप वेळ झालो आहे, त्यामुळे आता फक्त हे असे ठोंबे मारून घेतल्यानी आहेत. आणि आता वय मात्र उद्या करणार. इकडे हे बघा, इकडे शेततळा म्हणजे पावसात इकडे पाणी साठवून ठेवतात, म्हणजे असं खड्डो मारलेलो हा. आणि ते काही असा साईडने कुंपण केलेला असा, तसाच तिकडे पण करणार. या कुंपणामुळे गौरेडे किंवा अजून जनावरं वगैरे असं पाण्यात वगैरे जात नाही, त्याच्यासाठी.
Bye bye. आता आता आम्ही घराक जाता, पण जाता जाता जरा रानमेवा म्हणजेच अळू, गाठ्याचा अळू काढता आणि मग जाता.